रीलच्या नादात ट्रेनची धडक, फुटबॉलसारखा उडाला, तरुणाचा जागीच मृत्यू. रीलच्या नादात एका तरुणाने आपला जीव गमावल्याची धक्कादायक घटना बुलढाण्यातील समोर आली आहे. रेल्वे रुळावर उभं राहून रील बनवताना धावत्या ट्रेनने तरुणाला धडक दिली. या घटनेत तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर व त्याचा मित्र गंभीर जखमी झाला. नातेवाईकांच्या लग्नाला आले असता ही घटना घडली. या घटनेमुळे बुलढाण्यात एकच खळबळ उडाली असून पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे लाईनवर उभं राहून रील बनवताना एका तरुणाचा ट्रेनचा धक्का लागून मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी सायंकाळी 5च्या सुमारास शेगावजवळील अळसना रेल्वे स्थानकाजवळ घडली. तर रील बनवताना त्याच्यासोबत असलेला त्याचा मित्र गंभीर झाला. शेख नदीम शेख रफिक असं मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून तो खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथील रहिवासी आहे. गुरुवारी अळसना गावात लग्नाच्या रिसेप्शनसाठी हा युवक आला होता. त्यावेळी 5च्या दरम्यान गावाजवळ असलेल्या रेल्वे लाईनवर रील बनवण्याचा मोह या तरुणाला झाला. रील बनवण्यासाठी तो मित्रासह रेल्वे लाईनवर गेला. दरम्यान रील बनवण्यात मग्न असताना आणि कानात हेडफोन लावलेला असताना रेल्वे आल्याचे शेख नदीमला कळालं नाही. अशातच तो रेल्वेच्या खाली आल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला.